शेतकरी मित्रांनो नमस्कार, मी मुकुंद साबळे. आपल्या MS Guru ह्या यूट्यूब चॅनलमध्ये संपूर्ण महाराष्ट्रातल्या ऊस उत्पादक शेतकऱ्यांचे सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, आजचा आपला जो विषय असणार आहे त्यामध्ये जे आपण ऊस पिकामध्ये जिब्रेलिक ऍसिड वापरतोय ते कशा पद्धतीने वापरायचं, कशासाठी वापरायचं आणि त्याचं प्रमाण किती असलं पाहिजे हे आजच्या एपिसोडमध्ये सांगणार आहे मित्रांनो. तर जिब्रेलिक ऍसिड वापरण्याची वेळ आपल्यावर का आली, काही मुद्दे सांगतोय मित्रांनो. ज्यावेळी आपण पारंपरिक पद्धतीने शेती करत होतो, शुगरकेन फार्मिंगमध्ये कांडी लागण, रोप लागण हे पारंपरिक पद्धतीनं ज्यावेळी आपण करत होतो त्यावेळेला आपल्याला त्या वनस्पतीमध्ये कांड जाडीला असेल किंवा कांड्याची लांबी असेल, पानाची रुंदी असेल किंवा पानं जनरेट होण्याची जी काही कॅपॅसिटी त्या वनस्पतीची असते ती थोडीशी मंदावलेली होती आणि जे कांड तयार व्हायला पाहिजेत ते फास्ट तयार होत नव्हतं. त्या अनुषंगानं ह्याच्यावरती थोडंसं संशोधन झालं आणि संशोधन झाल्याच्या नंतर शास्त्रज्ञांना अशा पद्धतीचे एक त्याचे एक एलिमेंट्स आढळले की जिब्रेलिक ऍसिडचे जवळपास हे पन्नास ते बावन्न स्ट्रेंथ मार्केटमध्ये आहेत किंवा ते आढळतात किंवा ते जमिनीमध्ये सुद्धा आढळतात आणि त्याच्यामधले काही सिलेक्टिव्ह जिब्रेलिन्स, सिलेक्टिव्ह म्हणजे जी ए थ्री असेल, जी ए फोर असेल आणि जी ए सेवन असेल, हे तीन जे काय स्ट्रेंथ आहेत हे ऊस पिकामध्ये मोठ्या प्रमाणात वापरल्याच्या नंतर उत्पादकता जास्तीची वाढून आली किंवा उत्पादन वाढलेलं दिसलं. आणि पारंपरिक पद्धतीमध्ये काय होतं, आपण जिब्रेलिक ऍसिडचा वापरच करत नव्हतो आणि त्याच अनुषंगानं त्या ठिकाणी सेल डिव्हिजन जे असेल किंवा कांड लांब करण्याची जी काय त्या वनस्पतीमधले जे स्पिंडल फायबर असतात ते स्पिंडल फायबर थोडेसे आखूड राहायला लागले, पानाची निर्मिती सुद्धा अतिशय मंदावलेली असायची आणि त्याच अनुषंगानं ते उत्पादन सुद्धा आपल्याला त्या ठिकाणी कमी भेटायचं. आणि हे हार्मोन्स जे काय आहे ते अशा पद्धतीने वापरल्याच्या नंतर हे जे काय त्याच्यामध्ये जे बदल, ड्रास्टिक जे चेंज आपल्याला बघायला मिळाले ते अद्भुत होते किंवा क्रांतिकारक होते. आणि ह्या शुगरकेन फार्मिंगच्या पट्ट्यामध्ये ह्या संजीवकांचा वापर मोठ्या प्रमाणात वाढत गेला. मागच्या एक दहा पंधरा दहा ते पंधरा वर्षामध्ये ह्या जिब्रेलिक ऍसिडचा वापर महाराष्ट्रामध्ये प्रचंड मोठ्या प्रमाणात होताना दिसतोय. पण याची वापरण्याची एक तांत्रिक पद्धत जी आहे ती पद्धत आपल्याकडे थोडीशी चुकीच्या पद्धतीची दिसते. प्रत्येक शेतकऱ्याच्या बांधावरती नियोजन प्रत्येक शेतकऱ्याचं वेगवेगळ्या पद्धतीने असतंय, त्याच्यामध्ये आपल्याला थोडंसं शास्त्र सुद्धा आणावं लागणार आहे. त्याच्यामध्ये टेक्निकल बाजू ह्या जिब्रेलिक ऍसिडच्या प्रत्येक शेतकऱ्याला समजाव्यात. त्या जिब्रेलिक ऍसिडचा सुद्धा वापर करत असतेवेळी मला तो योग्य पद्धतीने करायचा आहे, शास्त्रीय पद्धतीने करायचा आणि त्याच्या पाठीमागे एखादं सायन्स आपल्याकडे असलं पाहिजे, तरच ह्या जिब्रेलिक ऍसिडचा वापर आपल्याला चांगल्या पद्धतीने ह्या agriculture सेक्टरमध्ये किंवा ह्या शुगरकेन फार्मिंगमध्ये चांगल्या पद्धतीने होऊ शकतोय.
शेतकरी मित्र, ज्यावेळी हे जिब्रेलिक ऍसिड आपल्याला वापरायचं असतंय त्यावेळेला काही पॅरामीटर्स आपल्याला सांगतोय. हे पॅरामीटर्स आपल्याकडे अतिशय सुस्थितीमध्ये असले पाहिजेत. माझ्या जमिनीमध्ये जो सेंद्रिय कर्ब आहे जो सेंद्रिय कर्ब आहे तो आपल्याकडं सुस्थितीमध्ये असला पाहिजे, कमीत कमी तो पॉईंट सहाच्या वरती असला पाहिजे. तर ह्या जमिनीमध्ये तुम्ही जिब्रेलिक ऍसिड असेल किंवा सिक्स ब्युटॅरिक ऍसिड असेल, आय बी असेल, ह्या घटकांचा वापर तुम्ही समतोल पद्धतीने किंवा रेकमेंडेशन केलेली जी मात्रा आहे त्या पद्धतीने तुम्ही तो करू शकताय. पण शेतकरी मित्र, हे जर पॅरामीटर्स तुमच्याकडं बरोबर नसतील, तुमच्या जमिनीचा पीएच असेल, पीएच सुद्धा किती असायला पाहिजे, तो जवळपास साडेसात पर्यंत असायला पाहिजे. समजा जर तो साडेसात पेक्षा जास्त असेल तर थोडीशी जिब्रेलिक ऍसिडची जी मात्रा आहे ती तुम्हाला कमी करावी लागते. ह्याच्या पाठीमागचं कारण काय, तर कोणतंही हार्मोन्स पिकावरती आपण स्प्रे केल्याच्या नंतर त्या पिकाची भूक वाढवली जाते. ह्याच्यामधलं शास्त्र काय आहे, हे ज्यावेळी आपण स्प्रेच्या माध्यमातून त्या पिकावरती जिब्रेलिक देतोय, इंडॉल ब्युटॅरिक ऍसिड देतोय किंवा सिक्स ब्युटॅरिक ऍसिड देतोय, त्यावेळेला त्या पिकाची रिक्वायरमेंट जमिनीतून प्रचंड मोठ्या प्रमाणात वाढते, ती जवळपास दोन ते तीन पट वाढवली जाते आणि त्या अनुषंगाने ती वनस्पती त्या पद्धतीने काम करायला चालू करते. जर माझ्या जमिनीचा पीएच असेल तर त्या वनस्पतीला सगळीची सगळी अन्नद्रव्य आपण जी जमिनीमध्ये दिलेली आहेत ती मोठ्या प्रमाणात अपटेक करता येत नाही, त्या जमिनीमध्ये सॅच्युरेशन मोठ्या प्रमाणात होत असतंय. ह्याच्या पाठीमागचं कारण काय, तर जोही प्रेसिपिटेट जमिनीमध्ये तयार होत असतोय ते खत मोठ्या प्रमाणात ब्लॉक स्वरूपामध्ये जातंय आणि अन्नद्रव्य अपटेक करण्यासाठी त्या जमिनीमध्ये त्या पद्धतीची फेवरेबल कंडिशन नसते. म्हणून साठी जास्तीत जास्त आपण साडेसात पीएच असेल त्या ठिकाणी ह्या जिब्रेलिक ऍसिडची मात्रा आपण जितकी रेकमेंडेशन केलेली आहे त्याच पद्धतीने त्याचा वापर जर केला तर चांगल्या पद्धतीचे रिझल्ट दिसतात. आणि साडेसात पीएच आहे आणि माझ्याकडचा ऑर्गॅनिक कार्बन सुद्धा पॉईंट चार आहे, पॉईंट तीन आहे आणि त्याच जमिनीचा जो ई सी आहे ज्याला आपण इलेक्ट्रिकल कंडक्टिव्हिटी म्हणतो, क्षारतेचं प्रमाण, हे सुद्धा जर जास्त असेल, कारण ज्या ठिकाणी ऑर्गॅनिक कार्बन कमी आहे, ज्या ठिकाणी तुमचा पीएच जास्त आहे त्या ठिकाणी तुमचा ई सी सुद्धा हंड्रेड पर्सेंट जास्त असतो. आणि अशा जमिनीमध्ये तुम्ही जर जिब्रेलिक ऍसिड वापरत असाल, माझ्याकडचं उत्पादन वाढलं पाहिजे हा एक शेतकऱ्याचा कॉन्सेप्ट असतोय किंवा ते प्रयोग जे असतात ते राबवण्याचा प्रयत्न शेतकरी करत असतोय. पण शेतकरी मित्र, हे पॅरामीटर सुद्धा आपल्याकडे बरोबर असले पाहिजेत आणि त्याचा एक भाग आपण त्या प्लॉटमध्ये राबवत असतेवेळी हे पॅरामीटर सुद्धा तुम्ही तपासून घेतलेले असले पाहिजेत, जेणेकरून मला जिब्रेलिक ऍसिड असेल किंवा सिक्स ब्युटरिक ऍसिड असेल किंवा इंडॉल ब्युटरिक ऍसिड असेल याची सजेस्टेड मात्रा आपल्याला वापरता येऊ शकते. ज्या ठिकाणी अशा पद्धतीची कंडिशन असेल त्या त्या ठिकाणी कोणत्याही घटकाची जी सजेस्टेड मात्रा आहे त्याच्यापेक्षा ती कमी वापरायची आहे. तुम्ही चार ग्रॅम मी रेफर करतोय तर त्या ठिकाणी दोन ते तीनच ग्रॅम तुम्ही वापरायचे आहे.
सिक्स्थ ब्युटॅरिक ऍसिड मी चार ग्रॅम सांगतोय तर त्या ठिकाणी दोन ते तीनच ग्रॅम वापरायचे आहे, तर तुम्हाला रिझल्ट चांगल्या पद्धतीचे दिसतील आणि त्याच्यावरती साईड इफेक्ट काय दिसणार नाही. पण ज्या ठिकाणी तुमचा अशा पद्धतीचा असेल आणि रेकमेंडेशन केलेली मात्रा जर त्या ठिकाणी वापरलं तर ती पानं थोडीशी आकसल्यासारखी दिसतात आणि त्याच्यावरती थोडासा अतिरिक्त ताण आलेला दिसतोय. हे महाराष्ट्रातले थोडंसं एक टेक्निकल माहिती त्याच्यामधली सांगतोय की ह्या पद्धतीचा ताण सुद्धा त्याच्यावरती येऊ शकतोय आणि हा ताण आपल्याला जर कमी करायचा असेल तर अशा पद्धतीचं फॉर्म्युलेशन तुमच्या जमिनीमध्ये असेल आणि त्या जमिनीमध्ये मी बेसल डोसच्या फॉर्ममध्ये सगळीच्या सगळी अन्नद्रव्ये दिलेली असतील तर शेतकरी मित्र ह्याचा रिझल्ट तुम्हाला चांगल्या पद्धतीने होऊ शकतोय. आता हे वापरायचं कसं? मार्केटमध्ये शेतकरी मित्र जिब्रेलिक ऍसिड जे मिळतंय ते तीन प्रकारचं मिळतंय. ह्याच्यामध्ये G A three, G A four आणि जी ए सेवन हे जे काही कॅटेगरी येतात, कारण जी ए वन पासून जी ए बावन्न पर्यंत ह्याचे स्ट्रेंथ आढ-, आढळतात आणि त्याच्यातले आपण शुगरकेन फार्मिंगमध्ये G A three, G A four आणि जी ए सेवन हे तीन स्ट्रेन आपण त्याच्यामध्ये वापरत असतोय आणि हे वापरत असतेवेळी त्याचं कॉन्सन्ट्रेशन वेगवेगळ्या पद्धतीचं मार्केटमध्ये मिळत आहे. हे कोणकोणत्या स्वरूपामध्ये असतंय, तुम्हाला ह्याचं पावडर फॉर्म्युलेशन भेटतंय, ते तुम्ही जास्तीत जास्त एक एकरसाठी चार ग्रॅम वापरायचं आहे. त्याच्या पुढं ह्याचं पॉईंट not one पर्सेंटचं एक कॉन्सन्ट्रेशन भेटत आहे, म्हणजे जिब्रेलिकचं जे कॉन्सन्ट्रेशन असतंय पॉईंट not one पर्सेंटचं सुद्धा मिळतंय, म्हणजेच पॉईंट शून्य एक अशा पद्धतीचं कॉन्सन्ट्रेशन मिळत आहे. ते तुम्ही वापरत असतेवेळी एक एकरला किंवा एक पंपासाठी ते दहा एम एल वापरायचं आहे. समजा तुम्हाला एक आठ पंप लागत असतील सुरुवातीच्या फेजमध्ये ज्यावेळी मी फवारणी करतोय त्यावेळेला तुम्हाला ते एक एकरसाठी ऐंशी एम एलच्या आसपास वापरावं लागेल. समजा तिसरं प्रोडक्ट आपण जर बघितलं तर पॉईंट not not one पर्सेंटचं मिळतंय, म्हणजेच पॉईंट शून्य शून्य एक अशा पद्धतीचं कॉन्सन्ट्रेशन असणारं जिब्रेलिक आपण त्याच्यामध्ये वापरू शकतोय. आणि हे वापरत असतेवेळी तुम्ही तुमच्या एक एकरसाठी जास्तीत जास्त तुमच्याकडे एक आठ पंप लागत असतील तर ते दोनशे एम एलच्या आसपास वापरायचं आहे. हे अशा पद्धतीचं कॉन्सन्ट्रेशन मार्केटमध्ये मिळतंय, तुम्हाला जेही स्पेसिफिक चांगलं वाटतंय ते तुम्ही वापरायचं आहे. ह्याच्यामध्ये पॉईंट not not one पर्सेंटचं जिब्रेलिक जर वापरलं तर त्याचे रिझल्ट म्हणजे सध्याच्या कंडिशनला ते चांगले दिसतात. त्या पद्धतीचं कॉन्सन्ट्रेशन तुम्ही प्रतिपंप पंचवीस एम एलच्या हिशोबाने वापरायचं आहे. कोणतंही संजीवक ज्यावेळी मी माझ्या ऊस पिकासाठी वापरतोय त्यावेळेला आयुष्यामध्ये एक गोष्ट लक्षात ठेवायची की याचं स्टॉक सोल्युशन बनवायचं आहे, कारण पावडर फॉर्म्युलेशन ज्यावेळी मी वापरतोय त्यावेळेला ती चार ग्रॅम असतंय आणि एका पंपासाठी तुम्हाला अर्धा ग्रॅम त्यामध्ये जर मात्रा वापरायची असेल तर ती चुकीच्या पद्धतीची जाते, काही ठिकाणी ती जास्त जाते, काही ठिकाणी ती कमी जाते. ह्याच्यासाठी कोणतंही संजीवक ज्यावेळी आपण वापरतोय, आता I B A सारखा घटक असतोय तो प्रति एकरला एकच ग्रॅम वापरायचा असतोय आणि हे ज्यावेळी आपण वापरत असतोय त्यावेळी त्याचं डिव्हायडेशन कसं करणार, तर डिव्हायडेशन करायचं असेल तर त्या ठिकाणी तुम्हाला एक एक ग्रॅमसाठी तुम्हाला स्टॉक सोल्युशन बनवावं लागतं आणि हे स्टॉक सोल्युशन बनवत असतेवेळी तुमच्याकडे एक प्लास्टिकचा बकेट असला पाहिजे. प्लास्टिकच्या बकेटमध्ये आठ लिटर पाणी घ्यायचं आहे आणि त्यामध्ये जिब्रेलिक ऍसिडची जी मात्रा आहे, तुम्हाला कोणतं वापरायचं आहे त्या हिशोबाने मी जसं सांगितलेलं आहे त्या हिशोबाने त्याच्यामध्ये ते ऍड करायचं आहे. तुम्ही जर पावडर फॉर्म्युलेशन जर वापरत असाल तर त्यामध्ये सॉल्व्हंट मिळत आहे, त्या सॉल्व्हंटमध्येच ते विरघळत आहे आणि ते चार ग्रॅम जे जिब्रेलिक आहे त्या सॉल्व्हंटमध्ये विरघळून घ्यायचं आणि मग बकेटमध्ये टाकायचं. ह्या जिब्रेलिक बरोबर आपण काय काय वापरू शकतोय शेतकरी मित्र, आपल्याकडे ह्या जिब्रेलिक ऍसिड बरोबर तुम्ही कोणतंही वॉटर सोल्युबल ग्रेडमधलं fertilizer वापरू शकताय. आपण सुरुवातीच्या फेजमध्ये पहिल्या फवारणीसाठी जिब्रेलिक वापरतोय तर त्याच्यामध्ये एकोणीस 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 ही ग्रेड आपण आठ पंपासाठी वापरतोय तर त्या ठिकाणी तुम्ही आठशे ग्रॅम घ्यायचे आहे. त्याचबरोबर चिलेटेड मायक्रोन्युट्रिएंट सुद्धा वापरू शकतोय. चिलेटेड मायक्रोन्युट्रिएंट्स तुम्ही पावडर फॉर्म्युलेशन मधलं वापरत असाल तर ते प्रतिपंप तुम्हाला वीस ग्रॅमच्या आसपास घ्यायचा आहे, म्हणजेच आठ पंपासाठी तुम्हाला जास्तीत जास्त एकशे साठ ग्रॅमच्या आसपास घ्यायचा आहे. त्याच्याबरोबर तुम्ही लिक्विड फॉर्म्युलेशन चिलेटेड मायक्रोन्युट्रिएंट्स मिळतात, त्याच पद्धतीचे तुम्हाला सगळे एकत्र मायक्रोन्युट्रिएंट्स असणारं लिक्विड फॉर्म्युलेशन सुद्धा भेटतंय, ते तुम्ही तीस ते चाळीस एम एलच्या हिशोबाने सुद्धा वापरू शकताय. म्हणजे आठ पंपासाठी जितकं ते रेकमेंडेशन केलेलं आहे तितकंच ते प्रतिपंप ह्या हिशोबाने आठ पंपाचं ते द्रावण करायचं आणि तेवढं औषध त्याच्यामध्ये टाकून द्यायचं. एखादं कीटकनाशक सुद्धा आम्ही त्याच्यामध्ये वापरू शकतोय किंवा त्याचा वापर तुम्ही करू शकताय. मग कोणतं सुरुवातीच्या फेजमध्ये एखाद्या वेळेस खोडकीड असेल, कांडीकीड असेल किंवा लोकरी मावासारखा प्रादुर्भाव झालेला असेल तर क्लोरोपायरिफॉस प्लस सायपरमेथ्रिन पाच ई सीचं हे कॉन्सन्ट्रेशन तुम्ही प्रतिपंप पंचवीस एम एलच्या हिशोबाने आठ पंपासाठी ते कल्चर सुद्धा तुम्ही त्याच्यामध्ये वापरू शकताय. अशा पद्धतीने हे सगळं द्रावण ते एकत्र एकजीव करायचं, ते काठीने पूर्ण सगळं हलवून घ्यायचं आणि आपण एक पंपासाठी एक लिटर अशा पद्धतीने ते घ्यायचं आहे. शेतकरी मित्र, ह्याच्यामध्ये एक महत्त्वाची सूचना देतोय. माझ्याकडचं जे पाणी आहे त्या पाण्याचा पीएच एक्सेस आहे, जास्त आहे आणि त्याच्यामध्ये मला पीएच बॅलन्सर वापरायचा आहे. मी ज्यावेळी पंप पाण्याने भरून घेतोय त्यावेळेला त्या पाण्याचा पीएच तुम्ही पहिल्यांदा करेक्शन करून घ्यायचा. पीएच मीटरच्या सहाय्याने तुम्ही तो मेजर करायचा आणि मेंटेन करत असतेवेळी माझ्याकडे पीएच बॅलन्सर त्याच्यामध्ये वापरायचा आहे. ते पीएच बॅलन्स करून मग तुम्ही ते एक लिटर जे द्रावण तयार केलेलं आहे आठ लिटर, त्याच्यामधलं एक लिटर तुम्ही पंपामध्ये ऍड करायचं आहे आणि मगच तुम्ही स्प्रे घ्यायचा आहे. ह्याच्यामध्ये अजून एक गोष्ट राहिली की स्टिकर तुम्ही वापरू शकताय. स्टिकर कोणतं वापरायचं तर सिलिकॉन बेस्ड जे स्टिकर आहे त्याचा वापर तुम्ही ह्या औषधामध्ये सुद्धा करू शकताय. ते पाच एम एल प्रतिपंप ह्या हिशोबाने तुम्ही त्याच्यामध्ये ऍड करायचं आहे. म्हणजे ह्या ज्या काही गोष्टी आहेत, मी हे सगळं न बघता सगळं सांगतोय, ह्याचा अर्थ ते थोडंसं मागं पुढं होतंय, पण शेतकरी मित्र त्याच्यामध्ये स्टिकर सुद्धा वापरायचा आहे. सिलिकॉन बेस्ड स्टिकर का वापरायचं? कोणत्याही पिकावरती शेतकरी मित्र ज्यावेळी आपण agriculture सेक्टरमध्ये फवारणीचं नियोजन करत असतो आणि त्यामध्ये मला स्टिकर वापरायचं आहे, तर स्टिकर कशासाठी वापरायचं? तर ते आपल्याकडे पाऊस असू द्या अगर नसू द्या, पण स्टिकर वापरत असते वेळी त्याच्यामध्ये स्प्रेडर असतंय, ते पूर्ण पानभर पसरतंय. त्याच्यामध्ये ह्युमेक्टंट नावाचा एक घटक असतोय, तुमच्या पानामध्ये सुद्धा ह्युमेक्टंट असतंय, क्युटिकल नावाचं मेम्ब्रेन असतंय, त्या क्युटिकल नावाच्या मेम्ब्रेनमध्ये ह्युमेक्टंट असतंय. ते ज्यावेळी औषध त्या ह्युमेक्टंटमध्ये जात आहे ते पूर्ण पानभर पटदिशी पसरत आहे. म्हणजे त्याचं फोटोसिंथेसिसच्या माध्यमातून हे प्रकाश संश्लेषण ज्यावेळी करायला चालू करताय त्यावेळेला तिथं अन्न निर्मिती भरपूर मोठ्या प्रमाणात तयार केली जाते आणि त्याचा वापर त्या ठिकाणी अतिशय चांगल्या पद्धतीने होतोय. म्हणून सिलिकॉन बेस्ड स्टिकर कधीही वापरत चला. फक्त स्टिकर असेल किंवा जेही मार्केटमध्ये मिळते, मी कुठल्याही प्रोडक्टला नावं ठेवत नाही, पण सिलिकॉन बेस्ड स्टिकर आपल्याला वापरायचा आहे. आणि ते प्रतिपंप पाच एम एल, माझ्याकडे एक आठ एम एल मी वाप आठ पंपाचं नियोजन करतोय, तर कमीत कमी त्यामध्ये पस्तीस ते चाळीस एम एल तुम्ही ते स्टिकर वापरणं गरजेचं असतंय. अशा पद्धतीने हे सगळं द्रावण तुम्ही एकजीव करायचं आणि प्रतिपंप एक लिटर ह्या पंपामध्ये ऍड करायचं आहे आणि मग तुम्ही फवारणी करायची आहे. हे वापरल्याच्या नंतर जिब्रेलिकचा वापर, आता सगळेचे सगळे घटक त्याच्यामध्ये टाकलेले आहेत, पण जिब्रेलिकचा वापर त्या वनस्पतीमध्ये काय काय पद्धतीने आपल्याला दिसू शकतोय किंवा त्याचा आपल्याला फायदा काय काय होऊ शकतोय, तर शेतकरी मित्र त्या वनस्पतीमध्ये जे स्पिंडल फायबर असतात ते लांब केले जातात आणि त्या अनुषंगानं जे कांड भविष्यामध्ये तयार होणार आहे त्या कांड्याची लांबी वाढवली जाते. जे तंतुमय पदार्थ ज्याला आपण स्पिंडल फायबर म्हणतोय त्याच्यामध्ये जे पेशी असतात त्यांचं विभाजन फास्ट व्हाय, त्याच्यामधले जे स्पिंडल फायबर असतात ते लांब केले जातात, त्याच्यातले ज्या पेशी असतात त्याचे सेल डिव्हिजन व्हायला चालू होत आहे आणि हे सेल डिव्हिजन झाल्यामुळे त्या अनुषंगाने ती कांड्याची लांबी सुद्धा वाढत जाते. ज्यावेळी सेल डिव्हिजन होत असते त्यावेळी त्या कांड्याची जाडी सुद्धा बनत असते. हे तुमच्या कांड्यामधलं झालं किंवा त्या स्पिंडल फायबर मधलं झालं. ज्यावेळी ही पानामध्ये त्याचं सेल डिव्हिजन होत असतंय त्यावेळेला ते पान सुद्धा रुंदीला चांगल्या पद्धतीचं बनायला चालू होत आहे, त्याची लांबी सुद्धा वाढवली जाते आणि रुंदी सुद्धा वाढवली जाते. शेतकरी मित्र ह्याच्यामध्ये एक उदाहरण देतो तुम्हाला की जेवढं तुमचं पान रुंद असतंय तितकं तुमच्या कांड्याची जाडी बनत असते आणि ह्याच्यामध्ये जिब्रेलिकचा रोल इतका महत्वाचा आहे की तुमच्या पानाची रुंदी तुम्ही दोन ते तीन फवारणीच्या नियोजनमध्ये जिब्रेलिक ऍसिडचा जर वापर करत असाल तर हंड्रेड पर्सेंट तुमच्या प्लॉटमध्ये प्रत्येक पानाची रुंदी ही वाढलेली दिसेल.
रुंदी म्हणतोय मी, ती रुंदी सर्वसाधारण एक तीन ते चार इंच, चार बोटाच्या आसपास ती रुंदी हंड्रेड पर्सेंट होऊ शकते. हे ज्यावेळी त्या पानामध्ये तयार होत आहे त्यावेळेला तुमच्या एका वनस्पतीचा डायमीटर जो असतोय तो जवळपास सात हजार ते नऊ हजार स्क्वेअर सेंटीमीटर भरतोय. ह्याच ठिकाणी तुमचं प्रकाश संश्लेषण जास्तीचं होत आहे. शेतकरी मित्र, एक त्याच्यामध्ये अजून एक उदाहरण देतोय. मी समजा त्या जिब्रेलिक ऍसिडचा फवाराच केलेला नाही किंवा फवारणीच केलेली नाही तर त्यामध्ये त्या वनस्पतीचं सेल डिव्हिजन प्रॉपर होताना दिसत नाही आणि त्या ठिकाणी कोणत्याही वनस्पतीचं आपण जर करता स्क्वेअर सेंटीमीटर काढलं, एका झाडाच्या पानांचं संपूर्ण हिरव्या पानांचं स्क्वेअर सेंटीमीटर जर काढलं तर ते सहा ते सात हजार भरत आहे. आणि त्या ठिकाणी तुमचं जे प्रकाश संश्लेषण होत असतंय, फोटोसिंथेसिस होत असते, ती तेवढ्या डायमीटरमध्ये होत असते. आणि जिब्रेलिक ऍसिड वापरल्याच्या नंतर तीच डायमीटरची जी काही एरिया असते ती जवळपास दोन हजार स्क्वेअर सेंटीमीटरनी वाढवली जाते आणि त्या ठिकाणी हे फोटोसिंथेसिस मोठ्या प्रमाणात होत आहे. आणि मोठ्या प्रमाणात झाल्यामुळं ह्या दोन हजार स्क्वेअर सेंटीमीटरमध्ये जी अन्न निर्मिती होत असते ती जादाची होत असते आणि त्याचा परिणाम तुमच्या टनेजमध्ये हंड्रेड पर्सेंट होऊ शकतोय. ती अन्न निर्मिती तेवढ्या एरियामध्ये जास्त करतंय, म्हणजेच ते पिकाला अन्नद्रव्य मोठ्या प्रमाणात पुरवठा करून सुद्धा देत असतंय. ही एक त्याच्यामधली एक सायंटिफिक रिझन आहे की मी जिब्रेलिक ऍसिडचा वापर केल्याच्या नंतर त्या वनस्पतीमध्ये हे बदल हंड्रेड पर्सेंट दिसतातच. तर त्या पद्धतीची टेक्नॉलॉजी आपण आपल्या प्लॉटमध्ये आत्मसात करून आपल्याला जर वापरायची असेल तर हे सजेस्टेड मात्रा आपण त्यामध्ये वापरत चला. आणि जे जमिनीमधले पॅरामीटर्स मी सांगितले, माझ्या जमिनीचा पीएच, माझ्या जमिनीचा ई सी, माझ्या जमिनीची जी काय विद्युत वाहकता आहे ती तपासली पाहिजेत आणि ह्या सगळ्या पॅरामीटर्समधून आपल्याला कोणती मात्रा योग्य आहे ते सुद्धा तुम्ही सिलेक्ट करू शकताय. माझ्याकडे पीएच जास्त आहे, ई सी जास्त आहे, त्या ठिकाणी जिब्रेलिक ऍसिडची मात्रा तुम्ही कमी घ्यायची आहे. आणि ज्या ठिकाणी साडेसात पीएच आहे किंवा त्याच्यापेक्षा कमी पीएच आहे अशा जमिनीमध्ये जेवढी रेकमेंडेशन केलेली मात्रा आहे ती तुम्ही हंड्रेड पर्सेंट वापरू शकताय आणि आपलं टनेज वाढवण्यासाठी हे चांगल्या पद्धतीने तुम्ही मदत करू शकताय. तर अशा पद्धतीने शेतकरी मित्र जिब्रेलिक जिब्रेलिक ऍसिडचा वापर तुम्ही तुमच्या प्लॉटमध्ये करायचा आहे आणि प्लॉटमध्ये करत असतेवेळी ह्या सगळ्या पॅरामीटर्सचा तुम्ही त्याच्यामध्ये हे घेतला पाहिजे, संदर्भ घेतला पाहिजेत आणि संदर्भ घेऊन मग त्याच्यावरती सजेस्टेड मात्रा वापरायच्या. शेतकरी मित्र, आजचा व्हिडिओ आपल्याला आवडल्यास लाईक करा. हे जे काही व्हिडिओ देतोय ते शेअर पण करत चला, जेणेकरून प्रत्येक शेतकऱ्याच्या बांधापर्यंत ही टेक्निकल पद्धतीची माहिती गेली पाहिजे.
त्यानं त्याचा थोडासा अभ्यास केला पाहिजे आणि अभ्यास करून आपल्या प्लॉटमध्ये जर वापर करायचा असेल तर तो टेक्निकल पद्धतीने केला पाहिजे आणि त्याचंसुद्धा उत्पादन वाढलं पाहिजे. ह्याच्यासाठी तुमच्याकडे जेही फेसबुकचे ग्रुप असतील, व्हॉट्सॲपचे ग्रुप असतील किंवा अन्य कोणताही सोशल मीडिया आहे त्याच्यावरती ते फॉरवर्ड पण करणं ही प्रत्येक शेतकऱ्याची एक नैतिक जबाबदारी आहे. आणि माझ्या यूट्यूब चॅनलवरती आपण जर नवीन असाल तर चॅनेल सब सबस्क्राईब करायला शेतकरी मित्र अजिबात विसरायचं नाही. धन्यवाद.